अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता पोलीस प्रशासन सतर्क झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर पोलीस उपायुक्त शाम घुगे यांच्या नेतृत्वाखाली कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत रूट मार्च काढण्यात आलाय. शहरातील संवेदनशील भागांमध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त पाहायला मिळालाय.
अमरावती महानगरपालिका निवडणूक जाहीर झाल्यानंतर शहरातील शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात येत आहे. याच अनुषंगाने पोलीस उपायुक्त शाम घुगे यांच्या नेतृत्वाखाली कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके तसेच आरसीबी पथक सहभागी झाले होते. मार्च दरम्यान शहरातील प्रमुख चौक, गजबजलेले मार्ग व संवेदनशील परिसरातून पोलिसांनी पायदळ संचलन करत नागरिकांमध्ये सुरक्षा भावना निर्माण केली. निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच समाजकंटकांवर व गैरकृत्यांवर वचक बसावा या उद्देशाने हा रूट मार्च काढण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. पोलीस प्रशासन निवडणूक काळात सतत सतर्क असून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
आजचा माननीय झोन टू श्री श्याम घुगे सर अ, यांचे मार्गदर्शक मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सिटी कोतवाली हद्दीत अ, आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके, आर सी पी पथक यांच्यासह पायदळ रू रूट मार्च काढण्यामागे हा उद्देश आहे की आगामी जे अ, मा- महानगरपालिकेच्या निवडणुका अ, जाहीर झालेल्या आहेत, त्या संबंधाने कायदा सुव्यवस्था अबाधित राखणे, अ, जनतेमध्ये विश्वास निर्माण करणे, कोणताही आणि जे काही अ, अ, पोस्टे हद्दीत शांतता राहावी अ, या दृष्टीने पायदळ पेट्रोलिंग मार्च काढण्यात आलेली आहे. कुठेही कोणताही निवडणुकीदरम्यान अनुचित प्रकार होऊ नये यासाठी आताच माननीय पोलीस आयुक्त अ, श्री राकेश ओला सर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही उपाययोजना करण्यात येत आहेत, अ, त्या दृष्टीने हा एक त्यातलाच एक भाग आहे.
निवडणूक पार्श्वभूमीवर अमरावती शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्याकरिता पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे या रूट मार्चमधनं स्पष्ट झाले आहे. कायदा हातात घेणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा देत पोलिसांनी नागरिकांना निर्भयपणे मतदान करण्याचे आवाहन केले आहे.